ओम नमो नारायण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, भगवान विष्णू लक्ष्मी देवीला म्हणतात, गुरुवारी येणारी मोहिनी एकादशी हा एक शुभ योगायोग आहे. या एकादशीचे महत्त्व जेवढे सांगू तेवढे कमीच आहे. या एकादशीचे महत्त्व असे की कोणत्याही प्रकारचे कुठलेही पाप नष्ट करण्याची शक्ती या एकादशीमध्ये आहे. म्हणून ही एकादशी खूप महत्त्वाची आहे. या दिवशी जो कोणी भक्त माझी ही कथा जो मनुष्य एकादशीपर्यंत ऐकेल त्याला कधीच धनाची, पैशाची, अन्नधान्याची, सुख समृद्धीची कमी पडणार नाही. हे माझे आज वचन आहे. भगवान विष्णू लक्ष्मी देवीला सांगतात की आजच्या दिवशी मी मोहिनी रूप धारण करून देवतांचे रक्षण केले होते. आजच्या दिवशी देवतांना अमृतासोबत सर्व वैभव मिळाले होते. त्यांच्या सर्व इच्छित मनोकामना मी पूर्ण केल्या होत्या. म्हणून आजच्या एकादशीचे खूप मोठे महत्त्व आहे. आजच्या दिवशी जो कोणी भक्त माझी ही कथा एकादशीच्या काळात ऐकेल त्याच्या कुटुंबावर कायम माझी कृपा राहील. त्याला सुख, समृद्धी, वैभव सर्व काही प्राप्त होईल. एका ठिकाणी शांत बसून ही कथा ऐकल्याने कितीही भयंकर रोग, शत्रू, सतवणारे दुःख, साडेसाती, मागची पणवती, मोठे पाप वाऱ्यासारखे भाग्यातून पळून जाते आणि आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होताना दिसतील. आजच्या शुभ अशा दिवशी या पवित्र कथेकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. ही कथा तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावर कधीही संकट येऊ देणार नाही. आजच्या दिवशी या कथेकडे दुर्लक्ष करणे म्हणजे प्रभू विष्णुदेवांचे आशीर्वाद गमावण्यासारखे आहे. म्हणून ही कथा अर्धवट ऐकण्याची चूक करू नका. ही कथा ऐकल्याने सर्व प्रकारचे संकट, कुठलेही संकट येत नाही. तुमच्या मुलांचे रक्षण स्वतः भगवान विष्णू करतात आणि तुम्हालाही श्रीमंत व्हायचे असेल तर ही कथा आवर्जून ऐका. तुम्हालाही विष्णू आणि लक्ष्मी देवतांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे असेल, तुमच्यावरती लक्ष्मीची अखंड कृपा राहो म्हणून कमेंटमध्ये लक्ष्मी नारायण नम असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. गुरुवार आठ मे रोजी एकादशी आणि गुरुवार असा खूप शुभ दिवस आहे. गुरुवारी येणारी मोहिनी एकादशी हा एक शुभ योगायोग आहे, कारण या दिवशी आपण भगवान विष्णूची पूजा करतो आणि व्रत पाळतो. जो मोहिनी एकादशीचे व्रत कथा ऐकतो त्याला हजार गायीचे दान करण्याचे पुण्य प्राप्त होते.
भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिरांना मोहिनी एकादशीचे महत्त्व सांगितले, ज्याची कथा पुढील प्रमाणे आहे. मोहिनी एकादशीचे व्रत करणाऱ्याला पुण्य आणि मोक्ष प्राप्त होते. जो मोहिनी एकादशीची व्रत कथा ऐकतो त्याला हजार गायी दान करण्याचे पुण्य प्राप्त होते. भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिरांना मोहिनी एकादशीचे महत्त्व सांगितले, ज्याची कथा पुढील प्रमाणे आहे. एकेकाळी सरस्वती नदीच्या काठी भगवती नगरी होती, ज्याच्यावर ज्यावर राजा द्वितीमान राज्य करत होता. धनपाळ नावाचा एक वैश्य देखील चंद्रवंशी राजा द्वितीमानाच्या नगरीत राहत होता. तो जितका श्रीमंत होता तितकाच गुणीही होता. त्यांना धार्मिक कार्य आणि उपासनेत रस होता. तो भगवान विष्णूची पूजा आणि व्रत पाळत असे. त्यांनी अनेक ठिकाणी धर्मशाळा आणि भोजनालय स्थापन केले. सेवाभावी कार्याअंतर्गत त्यांनी बरीच कामे केली आहेत. त्यांनी बरीच कामे केली आहेत. झाडे सुद्धा लावण्यात आली. त्याला पाच पुत्र होते. त्यापैकी धाकटा पुत्र धृष्टबुद्धी हा पापकर्मात मग्न होता. तो रोज वाईट गोष्टी करत असे. तो आपल्या वडिलांचा तसेच पूर्वजांचा अपमान करायचा. त्याच्यासाठी मांस आणि मद्य सेवन करणे सामान्य होते. वडिलांचे पैसे चुकीच्या कामात वाया घालवायचे. धनपाळ आपला धाकटा मुलगा दुष्टबुद्धीवर नाराज होता. एके दिवशी त्याने दुष्टबुद्धीला घराबाहेर हाकलून दिले. दागिने विकून तो काही दिवस जगला. ते पूर्ण झाल्यावर तो चोरी करू लागला. एके दिवशी तो चोरी करताना पकडला गेला. परिणामी त्याला तुरुंगात टाकण्यात आले. शिक्षा म्हणून त्याला अनेक प्रकारचे त्रास देण्यात आले. त्याची शिक्षा पूर्ण झाल्यावर राजाने त्याला राज्यातून हकलून दिले. एके दिवशी तो भूक आणि तहानेने व्याकुल झाला. अन्नाच्या शोधात तो कौंडिण्य ऋषीच्या आश्रमात गेला. कौंडिण्य ऋषी गंगेत स्नान करून आश्रमात परतत होते. आश्रमात आल्यावर धृष्टबुद्धीच्या अंगावर गंगेचे काही थेंब पडले. गंगेचे पवित्र थेंब पडल्याने दुष्टबुद्धीचे मत सिद्ध झाले. त्यांनी कौंडिण्य ऋषींना प्रणाम केला आणि सांगितले की त्यांनी आत्तापर्यंतच्या आयुष्यात अनेक पापे केली आहेत, यातून सुटका करण्याचा मार्ग दाखवा. तेव्हा कौंडिण्य ऋषींनी सांगितले की वैशाख शुक्ल एकादशी येणार आहे, जी मोहिनी एकादशी या नावाने प्रसिद्ध आहे.
तुम्ही मोहिनी एकादशीचे व्रत करा आणि विधीनुसार भगवान विष्णूची पूजा करा. मोहिनी एकादशीचे व्रत केल्याने आणि विष्णूच्या कृपेने तुमची पापे नष्ट होतील आणि तुम्हाला पुण्य प्राप्त होईल. श्रीहरी तुझं भला करतील. कौंडिन्य ऋषींच्या सूचनेनुसार दुष्टबुद्धीने मोहिनी एकादशीचे व्रत केले आणि पूजा केली. भगवान विष्णूच्या कृपेने त्याची पापे नष्ट झाली. त्याची पापे नष्ट झाली. आयुष्याच्या शेवटी त्याला मोक्ष मिळाला. तो गरुडावर बसलेल्या विष्णूंच्या निवासस्थानी गेला. असे हे मोहिनी एकादशीचे महत्त्व आहे. जो कोणी व्यक्ती आजच्या दिवशी ही कथा ऐकतो त्याच्यावर प्रभूंची अखंड कृपा राहते आणि तुम्ही सर्व खूप भाग्यवान आहात की तुम्ही ही कथा ऐकण्यात यशस्वी झाला आहात. तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच प्रभूंचरणी प्रार्थना. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम विष्णुवे नमः.